धाधा तिटचा छोटा कायदा, मूळ कायदा त्याची एकपट दुप्पट चौपट पलटे आणि मग तिहाई. सुरुवातीला ठेका वाजवायचा आहे. धा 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 एकपट धा धा ती ट धा धा तीन ता ता ती ट धा धा तीन दुप्पट धा धा ती ट धा धा तीन ता ता ती ट धा धा तीन. चौपट धा ता. पहिला धा धा तिट धा धा तिट धा धा तिट धा धा तिन्ना ता ता तिट ता ता तिट धा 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 धा. दुसरा धा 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 तिट धा तिट धा धा तिट धा धा ता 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 तिट ता तिट धा धा तिट. तिसरा तिट तिट धा धा तिट धा धा तिट धा धा तिन्ना तिट तिट ता ता तिट धा धा तिट. चौथा तिट धा धा तिन्ना तिट धा धा तिट धा धा तिट ता ता तिन्ना तिट धा धा तिट धा. पाचवा धा धा तिन्ना धा धा तिन्ना धा धा तिट धा धा तिन्ना ता ता तिन्ना ता ता धा धा तिट. कालापासून ती आई धा धा तिट धा धा तिन्ना धा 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 तिट धा धा तिन्ना धा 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 तिट धा धा तिन्ना धा धिन धिन धा धा धा.